नमस्कार मित्रांनो, आज ऐका एक चटपटीत प्रासंगिक कथा. ही कथा पूर्ण ऐका तरच त्यातली गंमत तुम्हाला कळणार आहे. ऐका हं. बराच वेळ बेल वाजत होती. मी दुपारच्या वामकुक्षीतून कसाबसा जागा झालो. नक्की कोणीतरी कुरिअरवाला असणार असं चिडचिडत म्हणालो तर काय, खरोखर कुरिअरवालाच. मी दार उघडलं. त्याने एक मोठा बॉक्स टुलावर ठेवला आणि मला चक्क नमस्कार केला. कुरिअरवाल्यांना नम्रतेचं ट्रेनिंग दिली की काय असा प्रश्न मला पडला. अहो नमस्कार काय करताय, आपली ना ओळख ना पाळख, नातं ना गोतं. तेव्हा तो म्हणाला अगदी नम्रतेने, अहो तुम्ही अंबानींचे मित्र, नातेवाईक, धन्य धन्य. मी म्हणालो चिडूनच, अहो कोण अंबानी? अहो मुकेश अंबानी. अरे पण मी तर कुठे भेटलोच नाही त्यांना, फक्त टी व्हीवर पेपरात पाहिले. मी त्यांना चेहऱ्याने ओळखतो, पण ते कुठे मला ओळखतात? मी त्याला सांगितलं. तो म्हणाला, असं कसं, हे पार्सल पाहिलं, त्यांनीच तर तुम्हाला पाठवलंय, घ्या आणि इथं सही करा. तो म्हणाला. मी तो बराचसा जड रंगीबेरंगी बॉक्स हातात घेतला, माझं नाव पाहिलं आणि कुणी पाठवलंय हा इतका देखणा बॉक्स म्हणून पाठवणाऱ्याचंही नाव पाहिलं तर मुकेश अंबानी. मुकेश अंबानी हे नाव पाहताच माझ्या अंगावर काटा झाला. म्हणजे त्यात बॉम्ब वगैरे काही नसणार याची खात्री असली. त्यावर अनंत अंबानी विवाह सोहळा वगैरे तपशील पाहिला आणि मी चक्क खुर्चीतच बसलो. तो कुरिअरवालाही माझ्याजवळ येऊन बसला. जरा भानावर आल्यावर कळलं तो कुरिअरवाला गेलाच नाही. मी म्हणालो, अरे सही केली आहे ना, जा आता. पण कुरिअरवाले पोस्टवाले यांची काहीतरी अपेक्षा असते काही विशेष असं आणून दिल्यावर. मी त्याच्या हातावर पाच रुपये ठेवले. काय साहेब स्वतःची इज्जत काढता, तो मला म्हणाला. म्हणजे? अहो अंबानींचे मित्र तुम्ही, अंबानींनी कधी पाच रुपयाचं नाणंही हातात घेतलं नसेल, इतकंच काय पाच रुपयाचं नाणं असतं हेही त्यांना कदाचित माहीत नसेल. त्याच्या बोलण्याकडे मी पाहतच राहिलो. शेवटी कशीबशी पन्नासची नोट त्याच्या हातात दिली आणि म्हणालो, पन्नासची नोट आहे हे अंबानींना चांगलं माहीत आहे बरं काय, जा आता.
ती नोट नाईलाजाने खिशात ठेवत तो म्हणाला, पण साहेब ओळख असू द्या बरं गरिबाची, आणि माझं नाव नामदेव शिंपी. आता त्यांनी आपलं नाव का सांगितलं मला कळलंच नाही, पण जाताना म्हणाला, फक्त माझा नमस्कार सांगा त्यांना. हो हो नक्की सांगेल असं म्हणून मी दा धाडकन दार लावलं. मग तो बॉक्स हातात घेऊन त्याच्याकडे पाहत बसलो. उघडावी की नाही विचार करू लागलो, पण हा आनंद एकट्याने घेण्यापेक्षा घरातल्या सर्वांबरोबर घ्यावा हा विचार डोक्यात आला. आता सर्वांबरोबर घ्यायचा तर दुपारच्या चहापर्यंत थांबणं आलं. साडेचारपर्यंत कसाबसा वेळ काढला आणि एकीकडे विचार करत होतो, हा अंबानींकडून बॉक्स आपल्याला कसं काय आला, त्यांच्याकडचं निमंत्रण आपल्याला कसं बरं आलं, आपलं तर काही नातं नाही, संबंध नाही. मी अगदी चिंताग्रस्त आनंदात होतो. आनंदही चिंताग्रस्त असतो हे या क्षणी मला उमगलं. चला चहाला या असा दुपारी पुकारा झाला. आज चहाला आमचे चिरंजीव म्हणजे नुकतेच तारुण्यात आलेले मुन्ना आणि सोनू दोघंही होते. बरं झालं ते. मी तो भला मोठा बॉक्स टेबलावर ठेवताच, अहो काय आहे हे, बायको किंचाळून म्हणाली. त्यावर अंबानीचं नाव पाहून सो सोनू उडायचीच काय ती बाकी राहिली. मुन्नाने बॉक्सचा ताबा घेऊन सुरीने तो टाराटारा फेड फोडायला घेतला. अरे बाबा, असा सुरीने नको फाडूस, इतका चांगला बॉक्स आहे, नंतर उघड आणि सावकाश उघड. पण त्याने काही ऐकलं नाही. त्याने अखेर बॉक्स उघडला. आत काय काय म्हणून होतं, सोनेरी अक्षरात निमंत्रण, तिखट गोड मिठाई, भरपूर मिठाई, सोन्याचं नाणंही मोठं, रामाची मूर्ती, आणखीन काय काय सांगू तुम्हाला. आणि मुख्य म्हणजे या सर्वाची मांडणी इतकी नेत्रदीपक की नुसतं पाहत राहावं. बॉक्स फोडत असतानाच बायकोने भराभर दोन तीन अँगलने बॉक्सचे फोटो काढले आणि सोनूनेही तेच केले. आम्हाला अंबानीकडून लग्नाची निमंत्रण पत्रिका आली आहे ही बातमी हा हा म्हणता सर्व कॉलनीत पसरली, सर्व नातेवाईकांपर्यंत पोहोचली. पाच मिनिटात दारावरची बेल वाजली. दार उघडलं तर दहा अडकन पाच दहा मंडळी घरात घुसली. मी ती पत्रिका म्हणजे बॉक्स हॉलमध्ये मध्यभागी ठेवला. डोळे भरून पुन्हा पुन्हा सर्वजण ती पत्रिका पाहत होते, सेल्फी काढत होते. हळूहळू इतकी गर्दी वाढली की मुन्नाने मग दारात रांगच लावली. कॉलनीतले सुमारे दोनशे ते तीनशे मंडळी रांगेत उभी होती. मुन्ना एकेकाला रांगेने सोडत होता. मी हिला बाजूला घेऊन म्हणालो, अगं हे जे आलेले आहेत आपल्याकडं पत्रिका पाहायला, त्यांच्याकडनं प्रत्येकाकडनं जर दहा दहा रुपये घेतले ना तर आपला आहेराचा खर्च तरी सुटेल. तेव्हा ती म्हणाली, अहो पत्रिकेत बघा जरा, पत्रिकेत बघा जरा आधी आहेर आणायला सांगितला की नाही. मी म्हणालो, अगं अशा मोठ्या लोकांच्या पत्रिकेत आहेर आणा आणू नका असं काही लिहिलेलं नसतं. पाकिट घेऊन जायचं, इतर कोणी देत असेल तर आपणही द्यायचं. मी आपलं सहज बोललो. बायको म्हणाली, ठीक आहे, पण आता या गर्दीला कसं काय आवरायचं? मी म्हणालो, तुला व सोनूला फार हौस ना मोठेपणा दाखवायची, बघा आता हळूहळू ही बातमी इतक्या ठिकाणी जाईल की सगळं गावच आपल्या घरी येईल की काय असं वाटायला लागलेले. मात्र संध्याकाळी पाऊस जोरात येऊ लागला आणि गर्दी पण जरा कमी झाली. सर्व मंडळी परतल्यावर मी दाराला बाहेरून कुलूपच लावलं. मागच्या दाराने आत आलो. निदान सकाळपर्यंत तरी शांतता. ही म्हणाली, पण मी म्हणते तुम्हाला ही पत्रिका आलीच कशी हो? तुम्हाला कॉलनीत कोणी विचारत नाही आणि थेट मुकेश अंबानींकडून पत्रिका. मुन्ना म्हणाला, बाबा अहो खरंच हो, त्यांनी पाच पन्नास हजार लोकांना पाठवली असेल, पण त्यात आपला समावेश कसं काय झाला असेल? मी म्हणालो, अगं मीही दिवसभर हाच विचार करतोय की आपण एवढे मोठे कधी कसे झालो की अंबानींनी आपल्याला निमंत्रण द्यावं लग्नाचं ते. मग लक्षात आलं की बहुतेक महेशचंच हे काम असावं. कोण महेश हा? बायकोने विचारलं. अगं माझा शाळेतील बालमित्र, पाचवी ते दहावी आम्ही एकच बाकावर बसत होतो. पुढे तो मुंबईला गेला, तेथेच अनेक पदव्या मिळाल्या आणि अंबानींकडे मॅनेजमेंट विभागामध्ये काम करतो असं त्याने मला बरेच वर्षांपूर्वी सांगितलंय. त्याला कदाचित माझी आठवण आली असेल, बघूया त्यालाच विचारून सांगतो. अहो मग त्याचा फोन नंबर असेल तर विचारा ना त्याला. बायको म्हणाली. बाबा विचारा त्यांना. मुन्नाही म्हणाला. हे पहा आता खूप रात्र झाली आहे, उद्या मी त्याला फोन करतो. नंतर बायकोकडे बघून विचारलं, पण आपण कोणी कोणी जायचं लग्नाला? बाबा मी येणार हं, मला तेथे खूप नटांना नटनट्यांना पाहायचंय आणि रणबीर कपूरबरोबर तो आला तर त्याच्यावर फोटोही घ्यायचा आहे, सोनू म्हणाली. मुन्ना म्हणाला, तिथे विराट कोहली रोहित येणार असतील तर त्यांनाही जवळून पाहता येईल, रोहित बरोबर फोटो काढता येईल, आहा खूप मजा येईल बाबा. ही दोन्ही कार्टी अशा गप्पा मारत असताना बायकोचं मात्र वेगळंच आहे. अहो मी साडी कोणती नेसू सांगा बरं? खरं तर माझ्याकडे हजार दोन हजाराच्या वरची साडीच नाही बा. आता अंबानींकडे जायचं तर निदान वीस पंचवीस हजाराची तरी साडी लागेलच ना. आपण आधी सर्वांसाठी कपडे घेऊ, निदान मला पैठणी वगैरे तरी.
बायकोची ही मागणी ऐकून माझी तर झोपच उडाली. आपल्याला ही पत्रिका आलीच नसती तर किती बरं झालं असतं असं सारखं वाट वाटू लागलं. मी म्हणालो, चला झोपा आता. पत्रिका कोणी पाठवली, मला कशी काय पाठवली याचा तपास लागल्याखेरीज जायचं की नाही हे आपण नंतर ठरवूया. सोनू म्हणाली, माझी तर बाई झोपच उडाली. आणि हे पाहिलं का केवढे लाईक्स आलेत मला, लग्नाला गेलो तर गावात सगळे माझ्याकडे पाहतच राहतील, सोनू म्हणाली. त्यावर मुन्ना म्हणाला, आणि तेथे रोहित बरोबर फोटो काढता आला तर मित्रांना तर मला जंगी पार्टी द्यावी लागेल, कॉलनीत जो तो माझ्याबरोबरच फोटो काढेल, मी केवढा फेमस होईल. प्रत्येकजण असं काही ना काही स्वप्न बघत होता. सकाळ झाली. सकाळी आठ वाजल्यापासून पुन्हा मंडळी दारात उभी. माझ्या पाठीवर थाप मारून जो तो त्या पत्रिकेभोवती घुटमळत होता. पुन्हा हात लावून बघत होता, पुन्हा फोटो काढत होता. आम्ही आपल्या बाजूला बसून होतो. दुपारी मग जेवायची वेळ झाली. पुन्हा आमची चर्चा, बाबा खरेदीला कधी जायचं, आपण दोघी एकाच रंगाचा सफारी घेऊया. बायको म्हणाली, मलाही पैठणी घेऊ लगेच, ब्लाऊज शिवायला टाकते आणि लॉकरमधून दागिने काढूया आपण. अंबानीकडे जाण्याची सर्वांची मनोमन आणि उत्साहात तयारी मात्र जोरात सुरू होती. मी उगाचच माझ्या सामान्य मध्यमवर्गीय परिस्थितीनुसार, मनस्थितीनुसार, प्रवृत्तीनुसार विचार करू लागलो. आपल्याकडे स्वतःची कार नाही, कसं काय जायचं बुवा? ओला उबर करून त्यांच्याकडे जाणं काही शोभा दे शोभा देणार नाही. आत गेल्यावर अंबानी आपल्याला ओळखणार कसे? आपली ओळख आपण काय म्हणून सांगणार? आणि एकदम चौघांनी जायचं का? अडवलं तर? छे, अडवतील कसे म्हणा, आपल्याकडे तर पत्रिका आहे. पण समारंभाला जायचं म्हणजे तिथली सगळी मंडळी जेवण करून आल्याशिवाय, जेवण घेतल्याशिवाय आपल्याला पाठवणार नाही. बापरे, पंचवीसशे पदार्थ तिथं असणार आहेत म्हणे. वा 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 वा, कुठे कोणता पदार्थ आहे, काय काय आहे, हे सगळं पाहण्यामध्ये, त्या विचारामध्येच आपले दोन तास जायचे. छे छे छे, अवघडच आहे बुवा या सारं. आणखीन काय काय घडेल या श्रीमंतांच्या भाऊगर्दीत, आपल्याला उगाच बोलावलं असं वाटू लागलं. पण मी म्हणतो, बोलावलं म्हणजे गेलंच पाहिजे का? नाही गेलं तर ते थोडंच रागावणार आहेत. त्या सेलिब्रिटींपुढे आपण की झाडकी पत्ती. ठीक आहे, या सर्व संकटातून सुटायचं असेल, सहज सुटायचं असेल तर लग्नाला न जाणं हेच योग्य ठरेल. बायका पोरांची समजूत काढू आपण. अहो, या लग्नाला जायचं म्हणजे लाख दीड लाख खर्च येणार की काय? या खर्चामध्ये एखादी छानपैकी पर्यटन स्थळाला आपल्याला सहल काढता येईल, असा विचार करून दुपारच्या पोटभर जेवणानंतर मला एकदम गाढ झोप लागली.
गाढ झोप लागली तेवढ्यात दारावरची बेल वाजली. माझी झोप जरा चाळवली. घरातले इतर कुणीतरी दरवाजा उघडतील म्हणून पुन्हा कुशी बदलली, तरी बेल वाजतच होती. मग मीच तडफडत जागा झालो. धडपडत उठून दाराची कडी काढली तर दारात कुरिअरवाला. काय आहे? तो चिडचिडत सुरात म्हणाला. काय काय आहे म्हणजे काय? मला काय माहिती काय आहे? तुम्ही ते उघडा आणि बघा काय आहे ते. तुम्ही लोक दुपारचं दारसुद्धा लवकर उघडत नाही. छे छे, कंटाळा आला. उघडा उघडा आता घ्या हे. मी ते कुरिअर घेतलं, सही केली आणि तो गेला. मी सही करून पार्सल उघडलं तर मुन्नाने भारीपैकी शूज घेतले होते हे लक्षात आलं. मला भयंकर राग आला. गेल्याच महिन्यात चांगले शूज घेतले होते, पुन्हा हे कशाला? आणि अंबानींकडे गेल्यावर इतके भारी शूज चोरीला गेले तर? मी जोरात ओरडलो, मुन्ना, ए मुन्ना, तू शूज मागवले होते? मुन्ना धावत बाहेर आला. काय झालं बाबा? अरे तू शूज मागवले होते का ऑनलाईन? हो. मी म्हणालो, अरे पण गेल्याच महिन्यात आणले होते ना तुला शूज. अहो पावसाळी शूज आहेत बाबा, असं काय करता? फक्त तीनशे रुपयाचे, फार महाग वगैरे काही नाही आहेत. ते दिसायला फक्त भारी दिसतात. असं होय, मला वाटलं अंबानींकडे लग्नाला जाण्यासाठी तू अगदी भारी शूज मागवले की काय. तो माझ्याकडे बघतच राहील. बाबा, अहो अंबानींकडे कशाला जायचंय, आपला काय संबंध? मी म्हणालो, अरे पत्रिका आली आहे ना आपल्याला. पत्रिका? कोणती पत्रिका? त्याने विचारले. अगं बाहेर ये का जरा. मी बायकोला हाक मारली. बायको आणि सोनू दोघी बाहेर आल्या. अगं इथं अंबानींकडून आलेली मी पत्रिका ठेवली होती ना, केवढी मोठी पत्रिका होती ती, कॉलनीतले सगळे बघायला येत होते, कुठे गेली ती पत्रिका? ती म्हणाली, अहो वेळ लागली की काय? सोनू म्हणाली, अहो अंबानी म्हणजे मुकेश अंबानी, त्यांची पत्रिका आपल्याला कशा येईल बाबा? तुम्ही काय त्यांच्या लग्नात जाऊन ऐश्वर्याबरोबर फोटो काढल्याचे स्वप्न पाहिलं की काय? ती म्हणाली, तरी मी म्हणत होते, गेले आठ दिवस तुम्ही यूट्यूबवर सतत अंबानीच्या या दिमागदार सोहळ्याचे व्हिडिओ व रील्स पुन्हा पुन्हा पाहत आहात, त्यानेच तुम्ही अगदी वेडे झालात, ते स्वप्न पडलं असणार. कमाल आहे हा तुमची. खरंच की मी खरोखरच ते स्वप्नच पाहिलं होते. गेले आठ दिवस मी डोळे भरून पुन्हा पुन्हा ते शाही श्रीमंती दिमागदार सोहळ्याचे व्हिडिओ पाहत होतो, रील्स पाहत होतो. आपल्यासारख्याच्या नशिबात असे सोहळे प्रत्यक्ष पाहणे केव्हा असेल असा सारखा विचार करत होतो.
मंडळी, ते स्वप्नच होतं, पण माझं काय स्वप्न सांगा ना. सर्वच म्हणतात ना माणसानं मोठी स्वप्न पाहावीत म्हणून. मी पाहिलेलं स्वप्न मोठंच होतं ना, अंबानींकडच्या शाही लग्नाचं. असं स्वप्न पाहिलं, त्यात चुकलं काय? तर मित्रांनो, हे माझं स्वप्न तुम्हाला आवडलं असेल तर जरूर आपल्या इतर मित्रांना पाठवा, शेअर करा, लाईक करा आणि अशीच छान छान स्वप्न बघत राहा. स्वप्नात का विना आपण अंबानींच्याकडे जाऊन येऊया. नमस्कार.